जय शिवराय मित्रांनो, कसे आपली मंडळी? सगळे मजेत ना? आज आपले सोबती कुणाल गिनाल शिवाजी महाराजची जयंतीची भरपूर करणं चालू आहे. ह्याच्या संदीप भाऊ आपले, चला भेटून यायच्या गेल्या असू. आपण चाललो आता काकासोबत. हे कुणाल निसता फोन हिसकून राहिला, चॅटिंग करता चॅटिंग. बी जा रे भाऊ. इकडं बर्गनी मागायची, तिकडं बसते. काकाच्या भरशावर पाहिजे सगळं, काकाच्या भरशावर. इकडं हे काय आहे? मिल्का इकून चाल. चला काका. हो, साहिल आला, साहिल बर्गन देते आता. साहिल बर्गन देते बे साहिल आपले. यानं दुपट्टा काऊन बांधला असं का? का कारण आहे बापा?
बाबा टिल्लू.
ए पाहू दे ना.
यानं दाढी काढलेली आहे यानं.
हा, सौरभ सांगू शकतो.
दाढी काढली आहे, छक्का दिसून राहिला.
अच्छा, म्हणून यानं बांधला आहे.
बांधला दुपट्टा.
आणि इकडं आमचे ऑपरेटर आहे आदित्य आखरे.
अध्यक्ष साहेब.
अध्यक्ष, मेन अध्यक्ष, त्याच्याशिवाय आमचे पान नाही हलत. इकडं
कामच नाही.
आणल्या काकाची मोपेक्ट चार्जिंगवाली. हा.
मोफत सेवा.
मोफत सेवा इकडं काकाची पुरी.
मोफत सेवा उपलब्ध आहे.
मोफत सेवा आहे रे इकडं आमच्याकडे. सांग द्या काही लागन तर.
काही लागन तर सांगा, गहू तांदूळ.
काय करा?
गाडी अशी
हो ना, एवढं काय करा ज्याची तोंडून राहा.
टुनटुन मावशी, टुनटुन मावशी.
नाही येत आम्ही जेवायला, थांबतो आम्ही बाहेर. मंदाबाई इकडं.
कोण रांधून राहिलं तुमच्यासाठी?
आमच्यासाठी मंदाबाई. मंदाबाई सो काय मंदाबाई. Money is the amount. पैसे ना आमचे शिक्षणाच पैसे नव्हते त्याच्या.
किती बी द्या, आपल्या सोबत देऊन दे.
नाही इथं काहीतरी आपल्याला काही माहित नाही आहे ना कुणाल. कमिंग सून आहे इथं, काहीतरी कमिंग सून आहे. इकडं महाराज आहे आपले. परीन भाऊ स्कॅनर देत आहे.
1000 रुपये.
परीन भाऊ टाकते आता 1000 रुपये. आम्हाला प्लेअर पाहिजे मित्रांनो, एका शब्दात देणारा. एक नंबर, एक नंबर. प्रमोद कुठं गेलता? बाथरूम नव्हे ते बेटा. हा?
फिल्टरचे मालक.
घ्या ना. ही आला, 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 आला. हॅलो. फोन आला. हे आहेत ना इकडे आले ना.
इकडली घे ना.
ते पाय एक पाहिली. चलो. बिच्छे पाय. शुभम ऑडिओच्या घरी आलो आम्ही आता.
ऑडिओ.
फेमस आहे जाकी गावात, फेमस आहे जाकी गावात. आणि बाबा बर्गर यांना बोल काय तू? हे जनरेशन जनरेशन बघू शकता, आजची जनरेशन आहे अशी एवढी फोटो करते. अमित, आजची जनरेशन बहुत खराब आहे रे अमित.
नाही रे.
बहुत एक नंबर खराब आहे. आज शिवबा नाही, शुभम ऑडिओचे आहे. कमेंट करा, ऑर्डर बुकिंग आहे ना. नंबर सांगून दे तुमच्या सर. हा.
9623676630.
ऑर्डर करा, बुकिंग सुरू आहे आपली. चला, बर्गनी, जाखेगावची बर्गनी, जाखेगावच्या लोकांची बर्गनी हे.
ओय, सिक्के ना दाखव किती ना.
पाहू दे, पाहू दे, बर्गर, बर्गर पाहू दे, दाखव. जाखेगावच्या लोकांची बर्गनी शिवाजी जयंतीची बघू शकता तुम्ही. 20चे शिक्के का रे?
60, 80, 90, 100 आहे आहे.
100 आहे ठीक.
10-10 रुपये काढले डबे डबे.
ए तुक्या भाऊ, या ना की हो. आली आपली बर्गनी समाप्त. इथं शेंट अर्धी बर्गनी ते उद्याला. चला.
हो, लवकरच येतो.
ही कुणाल खूप बोलते हा, बोलत राहते नुसता. कोण आहे? काय म्हणते? आपली बर्गनी मागून आता आपण आलो घरी. आता आपण पाय धुवायचं आणि मग भेटून आपण तुम्हाला. चला तर आपण आता अंग पाय झालं आपलं धुवून. आता चाललो आपण साहिलच्या घराकडे. हे बाबाजी आपल्या घराकडे. चलो, मिलेंगे फिर साहिल के घर में.
कापूस एक नंबर आहे ना.
हा.
एक नंबर कापूस आहे.
चाल. कुठं उखलला? उखलला नाही का? उखलला का ते? मग हे ऐकत नाही.
तर मित्रांनो,
हो, आपण चालल्या घरी आलो आता आपण. तिथे चालली आपली ती साखरपुड्याला. बाबाजी म्हणते कापूस विका म्हणते, भाव घसरत आहे म्हणते. इकडे तयारी चालू आहे. आजच शिवली म्हणा कुर्ती. किती पडली अक्षय?
100 रुपये घेतली, मीच होतो.
केव्हा?
त्या दिवशी.
100 रुपये कुठून?
ते मग उद्या आणि 1000 रुपये सांगते.
कुठं आहे? आता वावरात मी चाललो. चेतनला साखरेच्या पुढे सोडायचे आहे. चेतन मोठा गायकोन जास्त त्याला पोरी पाहिजे येऊन राहिलं सारखा. आणि आपल्याला पाणी बी न्यायचं आहे. आपण सांगून टाकलं आपण पाणी आमची घाण मोडायची. आमचा प्लॅन चालू आहे सध्या वावरात नाही का, तुपाटी कापाटी ते उचलायचे आहे. त्याला भेटून आपण चेतनला सोडल्यावर.
डॉक्टर साहेब गेले आता. आपण एवढं पाणी आणलं तर गरम मामाला अंग धुवाच्या वावरात सहज. ये मामा, अंग धुवून घे तू. तर चला भेटून मग आपण आपल्या जायच्या वेळेस. तर मित्रांनो, आपले कामं झाले आता. साहिलकडे आता गाया दोन, आता साहिल वावरातच झाला परमानंट. आजच्या दिवसासाठी परमानंट आहे, तो घरी येऊ शकत नाही आज, बिलकुल नाही. कारण की त्याच्या घरी वावरात कोणीच नाही, त्याचे बाबाही नाही, आपणही नाही, आपण वावरा घरीच आहोत. कारण की आपल्याला आमंत्रण आहे, तर जाणीच आहे आपल्याला तिथं. हो. आता का मग आपल्याला जाणीच आहे मित्रांनो, आपण तिथंच, मामाही तिकडं. परमानंट आजची जॉब फिक्स, 300 रुपये तुला आजच्या दिवसाचे घेऊन घेजो. चला भेटून आपण घरी गेल्यावर. आलो आपण आता घरी चाललो आता, आपल्याला कपडे घालायचे. चला गावाली साक्षगंधारी. आलो आपण साहिलच्या घरी कपडे वगैरे घालून. साहिल इकडं चालू आहे प्रोसेस साहिलची. चला भेटू मग याच्या वेळेस. लवकर लवकर ना करो, नुसता बाईलासारखा पोरी बाईसारखा लिचक्या लिचक्या. मग वावरातून आलोय, तयारी झाली आपली. आपल्याला कोण पाहिजे असं कसे कपडे घातले आणि चाललं. भागही नाही करत आपण डायरेक्ट. हात केसावर हात फिरवलं का चाललं, कसे राव मग ते. आपलं कामच तसं आहे, तळकडावून तळकडावून काम आहे, तळकडावून. नाही पावडर, नाही फेरियान, नाही तेल, नाही काय, सीधा कपडे चाललं. याले म्हणते फेरियान फेरियान पावर. चला भेटून आपण आता जायच्या वेळेस. आपण शर्ट चेंज केला आहे, ते धुतलं नव्हतं साला. आमचा हेवाल घातला आपण, नाही हेवाल एक नंबर आता. चल बे साईला, पहिले आपण वावरात जाऊ, मग येऊन लवकर. पोचलो की आम्ही आता. चलो मिलेंगे फिर. आपण आलो आता गावात आपल्या मंदिराकडे, आपल्या मारुतीरायाच्या हनुमंताच्या. आपलं ग्रामपंचायत बनणं चला. आपल्या गावातला बहुत विकास झाला, आपल्या गावातला बहुत विकास करते आपले सचिन दादा भोयर. चालते असे असं सपोर्ट करतो आपण दिला त्यांना, असंच आपण काम केलं पाहिजे, आपण त्यांना असंच वोट मतदान करायचं. हे मारुतीरायाचं मंदिर आहे आपल्या. हे भोलेनाथ, बम बम भोले. मित्रांनो, कार्यक्रम म्हणजे आपल्या आपण इकडे मारुतीरायाच्या पाया लागायला आलतो आपण. आपलं काम आहे नेहमीच, पण आपण दाखवत नाही. बुलेट आणते आहे इकडं. चला, ग्रामपंचायतचे काम चालू आहे आपल्या. काय संख्या काय?
सालमंदी साखरेची पुडी आहे.
कोणाची?
मित्रांनो.
कोणाची आहे?
ही माझ्या चुलत बहिणीची साखरेची पुडी.
पोऱ्या नाही का पेढा खाते नाही तर ह्या दाबून ठेवते. दाखव पेढा आहे का? पेढा दाखव रे आपल्याला. हा पाय, पेढा पाय पाय का दाखते हात. मला नाही का इकडे दाबून ठेवून राहिला. इकडे खाऊन गेला आणि हा पेढा दाबून ठेवून याच्या ह्या घ्यायचा आपला पेढा.
भिकारी.
भिकारी आहे ना रे. तर ह्या खाल्लाय ना. हा आमचा पेढा चोरते म्हणून आम्ही इकडे दाबून ठेवला. खाल्ला ते ना. चला भेटून मग. लहान तू खाऊन घ्यायचा तुझ्या कसा कशी हां तुला प्लेट प्लेट नेऊन ठेवला का? नेऊन ठेव प्लेट, अंदर नेऊन ठेव, अंदर नेऊन ठेव. आता झाला कार्यक्रम आटपला. काय बैल त्याला पाणी पाजून देऊन मग आपल्याला पंगत टाकायची आहे. तर चला भेटून आपण आता वावरात. चलो आपण चाललो वावरात. पोहोचलो मित्रांनो वावरात. इकडं मामा सोला उपटून राहिला आपल्यासाठी भाज्यासाठी. आपले गाय पण पाहिजे आहे, सोन्या पाहिजे, बैल पण पाहिजे आहे, त्यासाठी आलो आपण. इकडं साहिल आता फाटक काढलं साहिल ना आपलं. इकडे चला चला भेटून आपण आता गाय काढल्यावर. मित्रांनो आता साहिल सोन्या पाहिजे बैल पण भाजून राहिला. सोन्याबाई तिकडं वाढण्यात बिजी आहे. इकडं मामानं सोला भाजला आहे. मामाच्या गायची तब्येत दाखली काय समजून नाही लागलं काय झालं तर. पहिले साहिलाची गाय, आता मामाची गाय. आपण आता मोठं सोल करून राहिलो बा. भेटून मग बाई पाणी पाजून राहिला आता साहिल. चला आपण ज्याच्याकडे भेट. चारा गिरा टाकला तर सोन्याबाईच्या बैलाले. चला भेटून आपण डायरेक्ट कार्यक्रम आलो इथं पोहोचलो. त्याला आता जेवण वाढवले आपण. चला आपलं वाढवूड करून इकडं साहिल जेवण करताय. आपण वाढलो जेवायची. आकाश ब्रू काम आहे, फार्ममध्ये आहे, फार्ममध्ये शेतून वाट पाहताय कोण वाढन म्हणतो सर, आपल्याला पण कोणी वाढत नाही. आपण इथं बसलो. ही बैठक चालू आहे इकडं.
तर मित्रांनो
आपण घरी आलो मित्रांनो. कार्यक्रमातून आपला ब्लॉगला आपण इथंच एंड करून लाईक करा, शेअर करा, subscribe करा. भेटून आपण पुढच्या ब्लॉगनंतर. Bye bye.